मुंबई गोवा महामार्गावर कंटेनर पलटी, या अपघातामध्ये एक जखमी. मुंबई गोवा महामार्गावर पोलादपूर येथील साई मंदिरासमोर चिपळूणहून मुंबईकडे जाणारा कंटेनर पलटी झाल्याची घटना सोमवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली. कंटेनर चालक हा आपल्या ताब्यातील कंटेनर क्रमांक GJ 15 AX 3693 हा चिपळूण MIDCतून केमिकल खाली करून मुंबईकडे जात असताना पोलादपूर येथे आला असता ब्रेक फेल झाल्याने साई मंदिरासमोर मुंबई गोवा महामार्गाच्या मध्यभागी पलटी झाला. हा अपघात रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडला. यामध्ये चालकाला दुखापत झाल्याने चालकाला महाड येथील ट्रामा केअर सेंटर येथे उपचारासाठी पाठविण्यात आले. अपघातामुळे मुंबईकडे जाणाऱ्या वाहतुकीस अडथळा निर्माण झाल्याने वाहतूक काही काळ संथ गतीने सुरू होती.
कुठून कुठे चालला होता?
घटनेची माहिती मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी, कशेडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी, श्री काळभैरवनाथ रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाल्या.
कुठून कुठे चाललेला?
क्रेनच्या साहाय्याने कंटेनर बाजूला केला असून वाहतूक सुरळीतपणे सुरू झाल्याची माहिती पोलादपूर पोलिसांकडून देण्यात आली आहे. Bureau report, Konkan Times News, Poladpur, Raigad.